अधिसूचनेची जी अंमलबजावणी सरकारने केली नाही, पुन्हा मराठा समाजाची फसवणूक केल्यामुळे मनोज जरांगे पाटलांनी आता आंदोलनाची सुरुवात केलेली आहे. आज बद- जालना जिल्ह्यातील बदनापूर या ठिकाणी आंदोलनाची सुरुवात दुधना दुधना फाट्यापाशी जवळपास समृद्धी महामार्गापाशी आज आंदोलन रस्ता रोको करण्यात आलेलं. माझ्यासोबत काही आंदोलन आपण त्यांच्याशी संवाद साधूया. काय सांगताल आंदोलनाचं, आज जे आंदोलन सुरू केलेले, काय मागणी आहे?
सर्वप्रथम या ठिकाणी सरकारने सांगितलं होतं की आम्ही सगळे सोयऱ्याचा कायदा लागू करू, अंमलबजावणी करू. त्यांनी कुठली अंमलबजावणी केली नाही, म्हणून शेवटी आम्हाला रस्त्यावर उतरावं लागतोय. आज जरांगे पाटलाचा आदेश आहे की गावगावावर तुम्ही आंदोलन करा. आता पुढचा दिशा काय जरांगे पाटील ठरवतील अजून पुढे.
काही आंदोलकांनी पोलिसांनी मोडीस काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. जवळपास गेवराई फाट्यापाशी पोलिसांनी पोलीस त्याच्यावर कारवाई करण्याचा काय सांगताय? तुमचं मी सांगा.
पोलीस पोलीसवाले आमच्यावर दडपशाही करते मराठा बांधवावर आणि हे आंदोलन हा शांततापूर्वक आम्ही आंदोलन करण्याची तयारी दर्शवली, तरी पण पोलीसवाल्याचे आम्हाला रात्रभर फोन चालूच होते, तुम्ही आंदोलन करू नका, मागे घ्या मागे घ्या, नाही तर आम्ही तुम्हाला अटक करू. तर याबद्दल पोलिसांचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो.
मनोज जरांगे पाटलांनी उद्या पुन्हा बैठक ठेवलेली आहे अंतरवाली सराटी, दिशा कशी असणार पुढे?
पुढील दिशा मनोज जरांगे पाटील जे सांगतील ती आमची पुढील दिशा राहतील.
आदेश आंदोलन आज एक वाजेपर्यंत करण्यास सांगितलं होतं, त्याबद्दल काय?
हा, त्याबद्दल आंदोलन एक वाजेपर्यंत करायला सांगितलं होतं आम्हाला, पण वरून आदेश आले वरतून मनोज दादा जरांगेचे, हे कोणाला त्रास देऊ नका म्हणे जास्त, आणि निवेदन द्या, निवेदन घ्यायला आले की आंदोलन आपलं.
सरकारने मराठा समाजाची फसवणूक केली.
हो,
शंभर टक्के
सरकार ही दडपशाही करत आहे आणि सरकारने आमचं आंदोलन मोडीत काढण्याचा प्रयत्न केला. इथं शांततेपूर्वक निवेदन देण्यासाठी आम्ही बसलो होतो, त्यांनी आमच्यावर धक्काबुक्की केली, त्यांनी आम्हाला लोटलाट केली, इथून हाकलून दिलं. या सरकारचा जाहीर निषेध करतो. ते आम्ही जेवढं त्यांना आम्हाला रोखण्याचा प्रयत्न केला, आम्ही तेवढं तीव्र आंदोलन करून आमच्या मागण्या पूर्ण झाल्या पाहिजे. या सरकारला विनंती आहे, आम्ही जेवढं
मराठा समाजाची फसवणूक केली असं तुम्हाला वाटतं?
एक हजार एक टक्का. आणि याचा सगळ्यात दोषी आहे अजित पवार, देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे. या तिघांनाही आज आपल्या माध्यमातून शांततेत चाललेल्या आंदोलनातून एक विनंती करतो, मराठा समाज शांत आहे, संत नाही. अजूनही त्यांनी या मराठा समाजाची जी फसवणूक केली त्यांनी अजून त्याच्यात दुरुस्ती करावी, अन्यथा त्या टरबुजाला तुमच्या माध्यमातून सांगतो, तो म्हणतो ना मराठा आंदोलनाचा मतदानावर परिणाम नाही होणार, त्या टरबुजाची ढेरी फुटूस तर परिणाम होईल.
फडणवीस एकीकडे सांगतात की या ठिकाणी कुठे समाजाला त्रास होणार नाही, त्यासाठी आंदोलन हे शांततेत झालं पाहिजे आणि शांततेची जी धार आहे ती कुठेतरी कमी करण्याचा सरकारकडून प्रयत्न होत आहे.
आणि आंदोलन
शंभर टक्के होत आहे प्रयत्न. सरकार आंदोलन दाबायचा प्रयत्न करत आहे, पण सरकारला आम्ही दबणार नाही. जोपर्यंत मराठा जात आहे ही दबणारी जात नाही, ही लढणारी जात आहे. आम्ही सरकारला याच्यातून सांगतो, सरकारने किती आमच्यावर अटक करू द्या, आम्ही सरकारवर अटक केल्याशिवाय राहणार.
सगळे सोयऱ्याचं जे अधि अधिवेशनामध्ये जे मागणी होती ती मागणी सरकारने घेतली नाही. दहा टक्के आरक्षण जे ईसीबीसी मधून दिलेले ते हायकोर्टात टिकेल का?
नाही टिकणार, शंभर टक्के. मराठ्याची घोर फसवणूक झालेली आहे.
अशी तीन वेळेस एक वेळेस
आणि मला एक सांगा, सरकारला तत्वनिष्ठ म्हणतात सरकार, पहिल्यांदा सोळा टक्के, नंतर तेरा टक्के आणि आता दहा टक्के. मराठा समाजाची लोकसंख्या वाढली का घटली? अनाजी पंताल म्हणा अभ्यास कर चांगला आणि आम्हाला सांग, तुला अभ्यास कमी पडला असेल तर तुला तीन दिवसात पूर्ण अभ्यास देतो MAHARASHTRA चा.
आणि जर भाजपचा डीएनए असेल त्यांचा डीएनए, तर भाजपना ओबीसीचा डीएनए असेल, ओबीसीच मतदान घ्या आणि त्याच्यावरच निवडून या. हा हा
मराठा समाजला काय दाखवून देईल त्याला येणाऱ्या मतदानावर? तो म्हणला ना मतदानावर कुठलाही परिणाम होणार नाही. मराठा समाज एकजुटीने दाखवून देईल त्याला. आम्ही नोटाला मतदान करू,
हा
एक जरांगे पाटलाचा एक समर्थक असलेला जो अजय बावस्कर हे महाराजांनी काल जी वक्तव्य केलं त्याबद्दल काय सांगता?
एक आमचा पर्याय आहे. त्याचा परत जाहीर निषेध करतो.
फालतू फालतू
तो फडतूस माणूस आहे, तो फालतू माणूस आहे, दलाल माणूस आहे, सरकार भाजपचा दलाल आहे तो.
झाला. भाजपचा दलाल आहे तो, भाजपचा
तो सरकारचा पाकिट घेऊन विकलेला काम करू राहिला, तो फडतूस आहे तो.
आणि ती एक संगीता वानखेडे ती सुद्धा वारंवार मनोज जरांगे पाटील
अरे ती तर पूर्ण गेलेली बाई, तिला तर आता काय नाव ठेवा हे आम्हाला सांगत, पण आम्ही एक मराठा म्हणून आम्ही तिला नाव ठेवत नाही. काय हा?
शिवाजी महाराजची आम्हाला शिकवण आहे तशी की कोणत्याही महिलावरती हा शब्द बोलू नये.
ठीक आहे, ठीक आहे. हा कोणत्या महिला
त्यासाठी होता होईल कोणत्याही महिलावरती आम्हाला जरांगे पाटलांनी सुद्धा सांगितलं की होता होईल जी महिला राहील त्याच्यावर कोणीही अपशब्द बोलू बोलू नये.
आता उद्यापासून धरणे आंदोलन होणार आहे, गावोगावी धरणे आंदोलन आहे, त्याबद्दल काय सांगता?
उद्यापासून जे जरांगे पाटील जे आदेश देतील ते आम्हाला मान्य राहील. आम्ही गावागावात असो, तहसील कार्यालयासमोर असो, आम्ही धरणे आंदोलन करणारच आहे जोपर्यंत जरांगे पाटील आदेश राहील तोपर्यंत.
मनोज जरांगे पाटील जोपर्यंत आदेश देतील त्या प्रक्रिया पुढे चालू ठेवणार आहे. जी दिशा आता पुढे ठेवणार, उद्या बैठक अंतरवाली सराटी या ठिकाणी होणार आहे. बैठकीत काय निर्णय घेतले ते पाहणं गरजेचं आहे. या ठिकाणी आंदोलकांनी त्यांनी आक्रमक भूमिका मांडलेली आहे. सरकारी ही सरकारने मराठ्यांची फसवणूक केलेली आहे असं या ठिकाणी सांगण्यात आलेले आहे. मी Kishor Shirsat, N T news Marathi, Badnapur.